भरपूर जणांना न आवडणारी भाजी मी आज बनवत आहे, कारण ती कडू लागते आणि खूप जणांना कडू असते त्यामुळेच आवडत नाही. पण अशा पद्धतीने जर बनवली तर नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर मी आज बनवत आहे कारल्याची भाजी आणि कारल्याची रस्सा भाजी मी बनवत आहे, पातळ भाजी बनवत आहे. कारल्याच्या भाजीचा एक व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनलवरती. कारल्याची जी मोकळी भाजी आहे, न पाणी काढता, न पिळता, न उकडता बनवलेली आणि एकदम छान होते, जास्त कडू होत नाही, काय नाही. ती भाजीसुद्धा तुम्ही ती रेसिपीसुद्धा एकदा नक्की बघू शकता आणि नक्की ट्राय करू शकता. पण ही आज मी बनवत आहे रस्सा भाजी. त्यासाठी मी कारले बारीक चिरून घेतलेले आहेत, उभ्या गोल फोडी केलेल्या आहेत आणि त्याला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे बाजूला. तोपर्यंत इकडे मी शेंगदाणे आणि थोडेसे तीळ भाजून घेतलेले आहेत आणि ते बारीक करून घेतलेत मिक्सरला. त्यानंतर कढईमध्ये इथे मी तेल तापल्यानंतर तेलामध्ये मोहरी तडतडली की त्यामध्ये हे दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून टाकलेले आहेत आणि लगेच लसूण, जिरे आणि आले हे वाटून टाकलेले आहेत. त्यानंतर हे बघा, हे कारले आता दहा ते पंधरा मिनिटात हे छान मुरतात आणि त्याच्यानंतर पाणी पिळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी पिळून घ्यायचं आहे आपल्याला ह्याचं, कारण आपण आज करणार आहोत रस्सा भाजी आणि रस्सा भाजीला जर तसेच का कारले टाकले तर ते थोडेसे कडू लागतात, म्हणजे बरेच कडू लागतात, त्यामुळे ते पिळून घ्यावे लागतात. तर कारल्याचा ज्यूस निघालेला आहे इथे, तो टाकून दिलेला आहे मी. त्यानंतर इकडे जे आपण कांदा लसूण टाकलेलं होतं ते थोडंसं भाजत आलं की त्यामध्ये टाकायचं आहे एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर, एक चमचा मी टाकलेला आहे इथे कऱ्हाळाचा बुरका. ते सर्व आता छान परतून घ्यायचं आहे. हे मसाले एकदम छान ह्याला तेल सुटायला लागलं की त्यानंतर मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि आपण हे जे बारीक करून ठेवलेलं आहे शेंगदाणे आणि तीळ हे टाकायचे आहेत. हे टाकलेत मी दीड चमचा आणि नंतर थोडीशी हळद टाकली आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, कारण हळद मिठामध्ये आपण ते पिळून घेतले त्यामुळे थोडीशी पिवळसर झालेले आहे. तर हळद मीठ आपण थोडंसं स्वतःच्या हिच्यानुसार अंदाजानुसारच टाकायचं आहे. तर त्यानंतर हे पिळलेले कारले ह्या फोडणीमध्ये टाकायचे, छान परतून घ्यायचे पूर्ण फोडणीमध्ये. ह्याला झाकण लावून असंच शिजू द्यायचं आहे आता पाच ते दहा मिनटं. गरम पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये आणि बघू शकता कारल्याची भाजी आपली किती छान दिसत आहे, एकदम छान होते, घट्ट होते ग्रेव्हीसुद्धा. कारण काय आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे शेंगदाणे आणि तीळ, त्यामुळे त्या भुरक्यामुळे शेंगदाणे आणि तिळाच्या भुरक्यामुळे एकदम छान घट्ट घट्ट ग्रेव्ही होते, पातळ होत नाही काय नाही आणि चवीलासुद्धा एकदम छान लागते, चवदार लागते. जे कोणी कारले खात नसतील ना ते सुद्धा ही कारल्याची भाजी नक्की खाणार. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की बनवा आणि खा.